असतात, बेसिक गोष्टी असतात.
हां.
पण प्रॅक्टिकल इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळे नवीन नवीन अपडेटेड सॉफ्टवेअर्स, वेगवेगळ्या गोष्टी त्या तुला शिकवत जातात. हां, म्हणजे पैशाचा अप्रोच ठेवून जाऊ नका, लर्नरचा अप्रोच ठेवून जा. याचा अर्थ असं नाही की समोरचा तुम्हाला तुमच्या जे एफर्ट्स टाकताय त्याच्यापेक्षाही खूप काहीतरी कमी पे करत असेल तर त्या केसमध्ये ठीक आहे. तो अगदीच काहीतरी म्हणजे राबायचं म्हणून राबणं असंही नाही.
ओके. ठीक आहे. आणि अजून एक रिस्पॉन्सिबिलिटी, जॉब किंवा तुझा टॅलेंट किंवा तुझी हॉबी, ह्यामध्ये आपण प्रायोरिटी कोणाला दिली पाहिजे?
हम्म,
एक्झाम्पल, मला आता म्युझिक आवडतं, गिटार वगैरे प्ले करायला आवडतं.
हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये पण करिअर आहे,
हम्म,
सर्कमस्टान्सेस आहेत.
हम्म.
सो प्रायोरिटी कोणाला दिली पाहिजे तुझ्या मते?
तर तशी तर मी म्हणेन प्रत्येकाने प्रायोरिटी त्याच्या पॅशनलाच दिली पाहिजे. पण
हम्म.
कसं आहे की आपण ज्या बॅकग्राऊंडमध्ये येतो, आता तू झालंस काय मी झालो, आपण एक अशा बॅकग्राऊंड आहे की जिथे आपल्या मागे आपल्या जबाबदाऱ्या पण आहेत.
हा.
आपण काय बोलतात त्याला, काय तो टर्म आहे रे, अगदीच वेल टू do फॅमिलीतून किंवा
म्हणजे आपण आपल्या गोष्टींवरती थरली फोकस करू शकत नाही.
हा, म्हणजे आपल्याला मग त्या दोन्ही गोष्टी मॅनेज करून करावं लागतं. जसं की आपण बरेचसे आता असे लोक बघतो की ज्यांचं काही XYZ passion असतं, पण सोबत ते लोक ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत त्या करून मॅनेज करूनही स्वतःला कुठेतरी हायलाईट करतात आणि सगळे जे काही नाव आणि शोहरत, हा जे काय आहे ते कमवतात.
हम्म. हां. सक्सेसफुल.
असं नाही, पण फक्त एवढंच की आपल्याला मग जास्त एफर्ट्स टाकावे लागतात ॲज कम्पेअर टू जे
फक्त आपल्या पॅशनवरती लक्ष देत आहे.
फक्त पॅशनवर. हा.
ओके.
काय अरे, जरा पॉज कर.
सॉरी, पॉज करावं लागलं थोड्या वेळासाठी, थोडं टेक्निकल एरर आले होते. Yes, so continue. आता माझा हा प्रश्न आहे की ऑनगोईंग स्टुडंट्स आहेत,
हम्म, हम्म,
त्यांना साईड हसल करावं लागतं, ठीक आहे.
हम्म.
सो तुझ्या एक्सपिरियन्सने तुला वाटतं की साईड हसलमध्ये काय केलं पाहिजे?
साईड असेल म्हणजे अच्छा.
फ्रीलान्सिंग केली जावी पाहिजे की एखादं फिजिकल वर्क केला पाहिजे? आता डिपेंड करते तुला किती काय येतंय, तुझी फील्ड काय आहे.
हा हा हा.
सो तू मला काय सजेशन देशील?
मला हा मला काय वाटतं माहित आहे की आता हे जे तुमचं यंग जनरेशन किंवा जेनझीज किंवा आता जे अपकमिंग जे स्टुडंट्स आहेत
हां.
त्यांच्याकडे ना खूप साऱ्या गोष्टींचा ॲक्सेस आहे.
हां, अवेलेबिलिटी आहे.
अवेलेबिलिटी आहे, इझी ॲक्सेस आहे. म्हणजे प्रत्येकाच्या हातात आता मोबाईल आहे.
हं. आणि
You can learn so much of things on YouTube. म्हणजे तुम्ही काही, तुम्हाला कोडिंगमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्ही YouTubeवर टाका, तुम्हाला त्या रिलेटेड.
येस, इंटरनेट.
आणि अर्ली स्टेज आहे, अर्ली स्टेजला मोस्टली तरी कोडिंग अर्ली स्टेजला स्टार्ट केली पाहिजे. आणखीन इतर ॲक्च्युअल ह्युमन लँग्वेजेस तुम्ही शिकू शकता.
हां.
मला इथनं रस्ता नाही माहिती, रस्ता नाही माहिती.
हां. आणि आपल्याकडे हे पण नाही आहे.
इथनं आम्ही चालत जातो एवढं माहिती आहे.
आपण लग्नाला हां, इथूनच गेलेलो.
हम्म.
हां, हाच लेफ्ट आहे. हां, बरोबर बोललास. आपण व्हेरियस काइंड ऑफ लँग्वेजेस शिकू शकतो थ्रू
बऱ्याचशा गोष्टी आपण एक्सप्लोर, आता तर ChatGPT सारख्या, AI सारख्या गोष्टी आहेत की खूप काही तुम्हाला शिकता येतं.
हां,
सो मी तर म्हणेन की जे अशा आमच्यासारखे इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग सोबतच आणखीन स्वतःला म्हणजे असं, म्हणजे आजकाल ना कंटेंट कन्झ्युम खूप होतं, पण क्वालिटी कन्झम्पशन ना आजकाल कंटेंटचं खूप कमी झालंय.
व्हिडिओज. हां, म्हणजे बेसिकली लोकांना एंटरटेनमेंटमध्ये जास्त फोकस असतो.
म्हणजे नाही, एंटरटेनमेंट असलीच पाहिजे, त्याशिवाय माणूस कसं काय. पण हा, फक्त एंटरटेनमेंटच होते.
पण ती जास्त होते असं म्हणणं. येस.
म्हणजे स्वतःवर काम करायला आता म्हणजे आपण इव्हन आपण पण आपण आता हे फिलॉसॉफी बोलायला लागलो तरी पण इव्हन आपणही आता, पण आता मी यंगर जनरेशनला यासाठी सांगेन की ठीक आहे, ज्या गोष्टी आपण आपल्याकडून काही स्किप झाल्या असतील तर ते मी सजेस्ट करू शकतो की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
हां.
सो येस, ते लोक क्वालिटी कंटेंट कन्झम्पशन करू शकतात की काय तरी क्रिएटिव्ह गोष्टी.
ओके.
आणि खूप आहे, म्हणजे हा तर असा YouTube सारखा एवढा महासागर आहे की खूप काय तुम्ही शिकू शकता.
येस. नो डाऊट शिकू शकतो.
हम्म,
पण मला काय वाटतं माहिती आहे?
हम्म,
मी पण त्याच्यात इन्व्हॉल्व होतो. Lack of dedication.
हम्म, हम्म, हा, ते एक इम्पॉर्टंट आहे.
Lack of dedication आहे.
हम्म,
म्हणजे हां, एक्झाम्पल, जेव्हा मी गिटार शिकत होतो ना, मी एकटा नव्हतो.
हम्म,
माझा मित्र पण सोबत होता, की एकत्र शिकूया. आणि आम्ही म्हणजे माहिती आहे आम्ही म्हणजे काय विचार केलेला, आम्ही कॉन्सर्ट करणार, एकत्र आम्ही स्टेजवर राहणार, मस्त तू इलेक्ट्रिक गिटार प्ले कर, मी जॅझ अकॉस्टिक वगैरे प्ले करणार.
हम्म, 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 हम्म,
झालं काय, घेतलं आम्ही गिटार आणि 2 महिन्यानंतर जेव्हा आपण कंटिन्यू गिटार वाजवतो ना किंवा आपण प्रॅक्टिस करतो, तेव्हा आपल्याला मसल मेमरी क्रिएट करावी लागते आणि आपले जे बोटं असतात ना,
हम्म. चुकलोय का रे आपण?
I don't think so, कारण तेव्हा पाऊस नव्हता ना.
आहे काय? ठीक आहे.
हां, सो आपल्या बोटांना खूप त्रास होतो, म्हणजे असे इंजर्ड होतात, फाटतात वगैरे, ते झालेलंच माझ्यासोबत.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आणि प्लस एक कंटिन्यू प्रॅक्टिस ठेवावी लागते की तुम्ही त्याचे नोट्स, स्केल असतात ते शिकताय. तो खूप
थांब एक मिनिट. हे जरा भारी आलं असतं रे हा शूट ना.
तर त्याची प्रोसेस खूप बोरिंग आहे, पण कसं आहे, कन्सिस्टन्सी ठेवावी लागते.
हा.
त्याच्यानंतर होतं. तर त्यांनी 2 महिन्यानंतर क्विट केलं.
हम्म.
सो त्या काइंड ऑफ डेडिकेशन मिसिंग आहे, I guess so.
आणि I guess आपण चुकलोय.
हां, तो चुकलोय.
Yes.
चलो जरा फिश देखे जाए, फिश पाहूयात. काय बोलतायस?
टाक तू.
झालं ते 100 रुपयांचं.
कुठं नाही झालं टाक.
नाही, हे कोंबड्याला एवढा पण नाही देत.
धर. हो एवढं टोक तर काय तो उडून जाईल ना.
मग नाही नाही नाही.
टाक तू मावशी, टाक पुरी टाक.
नाही,
ए तू नवीनच आलीस ना ग?
नवीन नाही, आम्ही ह्याच वाडीवरची लाटवणच्या रोज येतो आम्ही.
मग काय, हो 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 टाक. पण माझ्या घरात नवीनच आलीस, माझ्या मुंबईची माणसं आले जरा टाक दोन. तिचा पण फोटो काढ.
माझं नको काढू.
व्हिडिओ करते तो युट्यूबला. बघू दे बघू दे मासे, बघू दे तुझे, बघू दे त्याला नदीचे मासे बघितले.
दाखव माझ्या टाका.
सो जस्ट फिश घेतले, तर आता फिश बनणार आहेत ऑब्विसली. आणि आता वातावरण असं झालं आहे की बहुतेक पाऊस येणार आहे. बघू शकता वारा सुटलाय खूप. व्लॉगिंग करायची होती आणि इथे खूप अशी हवा सुटली आणि बहुतेक पाऊस पडणारच आहे, त्यामुळे आपण पोस्टपोन करावं लागणार. मग आंघोळ करतोय. Let's see पुढे काय कंटिन्यू करूया आपण आता. पण वारा खूप सुटलाय. हा
तर बघितलं आता आपण मासे घेऊन झालेले आहेत आणि
झोपून उठलो.
काय
आता अचानक पावसाला सुरुवात झाली आहे आणि
ते झोपून उठला तुला मोबाईल आता हे रात्र जागे होतो ना
तुम्हाला दाखवतो पाऊस.
हा
आणि इकडे मच्छी साफ होती आपले मासे.
मी झोपलो होतो, मला थंडी वाजली रे, त्याच्यामुळे मला उठावं लागलं.
पावसाळा आणि सोबत
थंडी वाजते हो या पावसात ना, थंडी
हा,
नदीतले मासे याचं कॉम्बिनेशनच एक
वाजते.
हे माझा आता मासे साफ करतोय.
वेगळं
हिरो दाखव.
हा मोठा हा कंटेंट खास आहे, म्हणजे मच्छी हा कंटेंट खास आहे.
पाऊस साफ झाला आणि आपला असिस्टंट ब्लॉगर आंघोळ करून आलेला आहे.
तुम्ही पाहू शकता ते फिश ते आता घेतलेले
<laughs> आणि इकडे
आता पावसातून कोण भिजतायत?
बार्गेन करून करून.
पावसातून कोण भिजतायत? कोणत्या?
कोणते त्यांना पण दाखव.
आणि आता पाऊस चालू झालेला आहे.
मजेदार असा पाऊस.
पण गार किती आहे पाऊस हा.
एक वर्णन वेगळंच असतं.
तर आता आपण बघताय की पाऊस चालू झालाय आणि पाऊस, निसर्गाची हिरवळ आणि त्याच्यासोबत इकडे ब्लॉगर रेडी झालेला
आणलंय.
माझं दिसतोय
आहे. मग काय, आणि त्याच्यासोबत चहा, हे कॉम्बिनेशन.
आता.
हा.
आणि इकडे आता आपली चहा रेडी होते.
त्या
पण चहा आणि सेंधव मीठचा काय संबंध आहे?
मी करून ठेवते.
अच्छा, चहाची काय रेसिपी आहे?
त्याच्यात गवती चाय, आलं आहे,
हा, आणि हे सगळं आपल्या इथलं ना?
तुळशीची पानं, तुळशीची पानं आहे, आपलं
सगळं आपल्या इथलं ना? आपल्या परसवानातलं,
आपलं
परस बागेतलं.
हे बघ,
हा, कचरा इकडे डस्टबिन मध्येच टाकायचा, जरी गावी जरी असलो तरी.
तुळशीची पानं आहे, तुळस आहे इकडं, तिकडली पानं.
बेशिस्त पदार्थ बाहेर टाकता ना तुम्ही.
कुठं आहे?
हे बघ,
हा, ही तुळस
तुळशीची पानं, ती गवती चहा, ती बघ इकडं, ती बघ पानं.
कुठं आहे? ती अशी मोठी झाली ती दाखव, दाखव बोटाने तिथं दाखव.
हा, ती बघ, ती बघ, ती बघ, जाऊन आणू.
ही ही
ती ती गवतासारखी मोठी आहे, ती अशी फुललेली.
हा,
ती आपली पण लावलेली ती इकडं.
आणि इकडे पण लावलेलं आहे. काय हे काय मम्मी, घेवडा काय ते वेल कसली?
ओवा, घेवडा, पानपुटी, औषधी झाड ती पानपुटी सकाळी दाखवत होते.
हा, उद्या आपण ते पण दाखवू झाडं, काय काय झाडं लावलेली आहेत ते.
ओवा. काय
आणि इकडे
एवढ्या मारला माश्या, मासे उड्या मारतोय बघा.
बाबू ये ना, ये बाबू ये ना.
कुठे आहे
लेखा तुला आता मला बोलायचं आता मिळत नाही.
हे मासे?
तुम्ही त्या त्या हॉटेल केलं आणि तिकडे गेलं
कुठे आहे माशाने उडी मारली?
हो.
काय आता
कंटेंट मामा काय
काय रे,
हो.
काय
कंटेंट मिस केला,
काय कंटेंट? मी तिकडचा कंटेंट केलाय.
असा केला दाखव
नाही, मी तिकडे तो आजारी आहे, तुम्ही इकडे
नाही, तसं नाही केलं.
असा
ते आजारी पडला थोडासा.
कसं
तू आता आहेस तिथे.
लगेच ताट.
काय तुला फोडायला नको काय फोडू?
तुझं तव्याचं तू आधार
बघा.
आणखीन एक गावची मजा तुम्हाला दाखवतो. हे जे आहे ना, गावी आल्यानंतर ही अशी
तव्याचं आधार कार्ड आहे का तुझं तव्याचं?
हा
असं हे जे खॉट, काही लोक याला खॉट बोलतात, बादलं बोलतात, अजून काय बोलतात?
10 लाख भेटलं असतं तुला. नाही खरं.
खटिया
हा,
बघा किती.
नाही नाही, 10 लाख
कोणी कोणी अशी गावी
बांधलं
10 लाख ते काय
कोणाकोणाच्या आहे कमेंट मध्ये सांगा.
मासे बघ,
हा
मंजूर झालेले आहे 10 लाख, 10 लाख ना फक्त.
मासे निवडते आई.
ते लगेच 15.
तुम्ही जे मुंबई
खरा आनंद आहे खरंच.
ऑनलाईन दिसतं का चित्रपट?
तिकडे आपली गाड्या, एक पद्याची पण गाडी आहे.
जर तुम्ही जळत असाल तर प्लीज जळा.
<laughs>
You should feel jealous
आलंय काय ते?
तू नाही पेटत.
because हा सर्वांना नाही मिळत. We are faithful.
तुला जिवंत आहे मासा शुभम, हा बघ शुभम.
तुला काय वाटतं?
अरे उडी मारला आणि तिकडे मारला.
हा उडी उडी मारताना बाजूला
हा बघ.
बोलत आहेत ना?
हा बघ.
कसं वाटतंय बघ.
शिंगटी आहे.
नाही नाही, मग ते नवीन काढलं नाही.
शिंकते शिंकते. पण जास्त ते ह्याचं मासं दिला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक. मग आता तो आहेस कुठं आता?
हा, सर्वेंचे.
ठीक.
जसे आहे तसं बोला.
सो आम्ही इथे हे करत तो उडी बघ कशी मारली त्याने.
हा.
पॉडकास्ट बनवतो आणि त्याच्यानंतर इथे साप आला, पाहू शकता.
म्हणजे असं फिरणं रिस्की आहे हो.
कसला गेला बघ तो,
परत त्याच मार्गी गेला.
तो मार्ग ब्लॉक केला पाहिजे. गाडीकडे नाही ना गेला.
नाही.
बाहेर पडला.
जीवन दान दिला आपण त्याला.
ब
असं कोकणामध्ये बाहेर फिरताना जरा सांभाळून फिरायचं, पायाकडे लक्ष द्यायचं. जास्त एक्सायटेड होऊन जीवाला मुकू शकतो.
पॉडकास्ट मध्ये त्याला यायचं होतं
तो बोलला तुम्हीच कसं असं बोलताय मला पण.
म्हणून जाऊ दे, आता गेला तो. आत्ता पॉडकास्ट झाला आहे आणि आम्ही जेवायला चाललोय मस्तपैकी.
बस ना.
Behind the scene
Behind the scene नाही, आपला ब्लॉग मधला आहे.
ब्लॉग येतोय.
आता जेवूया मस्तपैकी. चला
ये इकडे तांदळाच्या भाकऱ्यांचं
ब्लॉग तुम्ही बघू शकता, भाकरी तांदळाची,
हे ताव पण हे उचल ना, तावा उचल, प्लेट उचल, हे उचल त्याच्यावर.
आता मासे मासे कुठल्या
अरे ते पला पला.
मासे दाखव, मासे
पाला
पोळा हा दाखव, बेसनाचा पोळा. हा बेसनाचा पोळा आहे.
आणि मच्छी,
मच्छी मासे,
हे मासे,
मासे, झणझणीत मासे.
नदीतले मासे.
नदीतले मासे.
हे झणझणीत मासे बनवलेले आहेत. त्या तांदळाचे
काय बोलताय?
ते जे आहेत ना ते मासे आहेत, नदीचे मासे. ओके, त्या तांदळाची भाकरी, ते तो असं पोळा आहे.
आई आणलं मी सगळं. काय दरवाजा उघड.
अशा पद्धतीने कोण आलं. अच्छा, ओके, हे अशा पद्धतीने आहे.
सगळं आणलं मी.
ओके
आता आम्ही जेवतोय, आपण नंतर भेटू.
हा.
ओके.
तो आम्ही आत्ता जेवलोय आणि 8 वाजलेत. It's time to sleep.
रात्रीची एकच गोळी आहे ना बाबू?
बघू शकता चॅटिंगमध्ये बिझी
ए बाबू, ही एकच गोळी आहे ना रात्रीची?
आणि आता खूप झोप आली आहे.
येस.
आज दुपारी असा कांड झाला आहे जो की आम्ही
नाही, गोळ्या खाऊन बघावं काय किती वाटतात.
सध्यासाठी नाही करू शकत एक्सप्लोअर किंवा सॉरी रिव्हील नाही करू शकत.
एक हा.
नाही घेतलं तर एवढ्या
इथे बाबा झोपलेत.
नाही त्या गोळ्या म्हणजे पाणी नदीला पाणी खडू आलं असेल ना.
So good night.